ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तीन एप्रिल पासून कबनुरचा उरूस, सिकंदर शेख, देवा थापा यांच्या रंगणार कुस्त्या. कबनूर येथील ग्रामदैवत जंदी साहेब व ब्रान साहेब यांच्या उरुसास तीन एप्रिल पासून सुरुवात होत आहे. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे, अशी माहिती उरूस कमिटी अध्यक्ष शोभा पोवार व उपाध्यक्ष सुधीर लिगाडे यांनी दिली.
बुधवारी दिनांक तीन रोजी सात ते दहा या वेळेत तुरबत्तींना पाणी वाहणे, रात्री बारा वाजून एक मिनिटाने गंधरात्र. गुरुवारी चार रोजी सकाळी आठ वाजता पळणे शर्यत लहान गट, सकाळी नऊ वाजता पळणे शर्यत मोठा गट, सकाळी साडेनऊ वाजता सायकल शर्यती होणार असून शर्यतीचे ठिकाण कोल्हापूर रोडवरील ओढ्याजवळ आहे. शुक्रवारी पाच रोजी पहाटे चार वाजून पंधरा मिनिटांनी भव्य आकर्षक आतषबाजी सरकारी गलेप, सकाळी नऊ वाजता जनरल गट बैलगाडी शर्यत, साडेनऊ वाजता जनरल ब गट बैलगाडी शर्यत, सकाळी दहा वाजता जनरल अ गट बैलगाडी शर्यती होणार असून स्थळ पंचगंगा मैल खड्ड्याजवळ आहे. शनिवारी सहा रोजी दुपारी चार वाजता लक्ष्मी मंदिर सोडगेमळा ते कोल्हापूर रोडवर मोटरसायकल बरोबरच म्हैस पळवणे शर्यती होणार आहेत. रविवारी सात रोजी दुपारी चार वाजता ग्रामपंचायतीजवळ मैदानी खेळाची प्रात्यक्षिके होणार आहे. गुढीपाडव्यानिमित्त नऊ रोजी नऊ वाजता गावकन्ना बैलगाडी शर्यती पंचगंगा मैल खड्ड्यानजीक होणार आहे. शुक्रवारी दुपारी चार वाजता कुस्त्यांचं भव्य मैदान होणार आहे. प्रथम क्रमांकाची कुस्ती महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख विरुद्ध ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन पैलवान रोहिल लाडपूरकर यांच्यात होणार आहे. या कुस्तीसाठी वस्ताद कैलासवासी पैलवान देवगोंडा पाटील यांचे स्मरणार्थ पैलवान अशोक देवगोंडा पाटील यांच्याकडून चांदीची गदा देण्यात येणार आहे. मुलींच्या सात लहान कुस्त्यांसह लहान मोठ्या मिळून सुमारे शंभर कुस्त्या होणार आहेत. कुस्त्याचं आयोजन दर्गा तालीम मंडळ यांनी केलं असून कोल्हापूर रोड ओढ्यांजवळ हे मैदान आहे. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर.